बघा, शर्ट आहे इथं आणि मी शर्टाची फोल्ड करून दाखवणार आहे. आता शर्ट हा उलटा आहे, शिलाई दिसते वर. बघा, असा शर्ट सगळा करून घ्यायचा फटदिशी. ठीक आहे. शर्ट असा फोल्ड हे करून घेतला सगळा, त्याला आपण फोल्ड मारायचे. आता फोल्ड किती सोप्या पद्धतीने मारते आहे बघा. आपण हे असा शर्ट घेतला, कॅमेरा जरा वर करा, कॅमेरा असा वर करा. हा शर्ट आहे का, ह्याला असा मी हे केला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याला इथं असं घ्यायचं इथं. ठीक आहे. एक एक करून, हा टी-शर्ट आहे ना त्यामुळं असं. ठीक आहे. नाहीतर तुम्ही असं पण करू शकता, ह्याला पलट्या बाजूनं टाकायचं आणि हे इकडं घ्यायचं, हे असं इथं घ्यायचं. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर हे असं खालून मला विसरलं, हे असं करायचं. ठीक आहे. इकडून असं करायचं, बरोबर घ्यायचं असं. ठीक आहे. त्याच्यानंतर मागून वरती घ्यायचं असं आणि हा असा इकडून इकडे घ्यायचा. हे बघा, झाला फोल्ड कपडा. टी-शर्ट असा मस्त फोल्ड झाला आहे बघा. हे बघा, असा टी-शर्ट फोल्ड झालेला आहे. तुम्हाला अनेक ट्रिक मी दाखवते. ठीक आहे.